श्री gurudevdutta. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजचा हा दिवस साधा नाही. आज नवीन वर्षाची पहिली पहाट आहे आणि या पहाटेसोबत आपण आपल्या जीवनाचा नवा अध्याय सुरू करत आहोत. आज आपण गुरुचरित्र पारायण अध्यायाला सुरुवात करत आहोत, ज्याला श्रवण केल्याने मन शांत होतं, जीवनाला योग्य दिशा मिळते आणि अडचणींमध्येही आशेचा दीप प्रज्वलित होतो. असं म्हटलं जातं की ज्यावेळी मनुष्याच्या पूर्वजन्मीचे पुण्य जागृत होतं, तेव्हाच गुरुचरित्राची गाथा कानावर पडते आणि ज्यांच्या आयुष्यात गुरुकृपा उतरते त्यांचे वाईट दिवस आपोआप मागे पडू लागतात. मित्रांनो, जर तुमच्या जीवनात अडथळे असतील, मनात अस्वस्थता असेल किंवा नवीन वर्ष आनंदाने भरलेलं असावं असं मनापासून वाटत असेल, तर ही कथा शांतपणे, पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने श्रवण करा. कारण आज सुरू होणारं हे गुरुचरित्र पारायण तुमच्या संपूर्ण वर्षाचा मार्ग बदलू शकतं. तुमच्या घरात शांतता, मनात समाधान आणि जीवनात स्थैर्य घेऊन येऊ शकतं. म्हणून मित्रांनो, कुठेही न जाता हा दिव्य श्रवणाचा प्रवास शेवटपर्यंत अनुभव घ्या. जय gurudevdutta. आणि जर तुम्हाला असेच भक्तिभावाने भरलेले, मनाला शांती देणारे गुरुकृपेसोबतचे व्हिडिओ दररोज पाहायचे असतील, तर आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुकृपेचा हा अमृत प्रवाह तुमच्यापर्यंत अखंड पोचत राहील. चला भक्तांनो, आता आपण गुरुचरित्र पारायण यांच्या सुंदर पवित्र अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र मराठी कथासार. श्री गुरुचरित्र पारायण, दिवस पहिला, अध्याय 1 ते 7. अध्याय पहिला, मंगलाचरण. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेय सद्गुरुभ्यो नमः. हे ओंकार स्वरूप गणेशा, विघ्नहर्त्या, पार्वतीसुता, गजानना, तुला माझा नमस्कार असो. तू लंबोदर, एकदंत, शूर्पकर्ण इत्यादी नावाने प्रसिद्ध आहेस. तुझ्या हालणाऱ्या कानांपासून जो वारा निर्माण होतो, त्या वाऱ्याने तुझ्या सर्व भक्तांची सर्व संकटे दूर होतात, म्हणून तुला विघ्नांतक, विघ्नहर्ता असे म्हणतात. तप्त सुवर्णाप्रमाणे असलेले तुझे मुख शोभून दिसते. उगवत्या सूर्याप्रमाणे असलेले त्याचे तेज सर्वत्र पसरते. संकटरूपी अरण्ये तोडून टाकण्यासाठी तू हातात परशु धारण केला आहेस. तू नागबंध म्हणजे सर्पाचा कमरपट्टा आणि सर्पाचे यज्ञोपवीत धारण केले आहेस. हे चतुर्भुज, विशाल नेत्रा, विनायका, तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा सांभाळ करतोस.
जे लोक तुझे चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही. त्यांचे सर्व मनोरथ तत्काळ सिद्धीला जातात. कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी सर्वप्रथम तुलाच वंदन केले जाते. हे लंबोदर गणेशा, तू 14 विद्यांचा म्हणजे 4 वेद, 6 वेदांगे, पुराणे, मीमांसा, न्यायशास्त्र व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस. तूच वेदशास्त्रे पुराणे यांचे लेखन केले आहेस, म्हणून तर ब्रह्मदेवादी सर्व देव तुझे स्तवन करतात. हे गणेशा, अजिंक्य अवध्य अशा त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी भगवान शंकराने तुझेच स्तवन केले होते. हरी ब्रह्मादी देव कार्यारंभी तुलाच वंदन करतात. तुझ्या कृपेने त्यांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात. हे कृपानिधी गणनायका, हे मूषक वाहना, ओंकार स्वरूप, दुःखहर्त्या विनायका, मला बुद्धी दे. जे लोक तुला वंदन करतात त्यांची कार्यसिद्धीला जातात. हे गणेशा, तू कृपासागर आहेस, तू सर्वांचा आधार आहेस. हे गजानना, माझे मनोरथ सिद्धीला जावेत म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करतो. तू मला ज्ञान दे, बुद्धी दे. हे गणेशा, तू शरण आलेल्यांना वर देणारा आहेस. मी अज्ञानी आहे म्हणून तुला शरण आलो आहे. श्री गुरुचरित्र लिहावे अशी इच्छा आहे. तुझी माझ्यावर पूर्ण कृपादृष्टी असावी व मी हाती घेतलेला ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे. आता मी विद्यादेवता सरस्वतीला वंदन करतो. तिच्या हाती वीणा आणि पुस्तक असून ती हंसावर आरूढ झाली आहे. तिला वंदन केले असता ज्ञानप्राप्ती होते. हे सरस्वती माते, मी तुला वंदन करतो. वेद, शास्त्रे, पुराणे तुझ्याच वाणीने प्रकट झाली आहेत. माते, मला चांगली बुद्धी दे. श्री नृसिंह सरस्वती हे माझे guru आहेत. त्यांच्या नावात तुझे नाव असल्याने तू मला आदरणीय, वंदनीय आहेस. हे जग कळसूत्री बाहुलीप्रमाणे तुझ्याच प्रेरणेने असते, म्हणून तू मला या ग्रंथलेखनासाठी प्रेरणा दे, मला स्फूर्ती दे, मला विद्यादान दे. आता मी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना वंदन करतो आणि विद्यादान मागतो. भगवान विष्णू हा विश्वाचा नायक आहे. तो लक्ष्मीसह क्षीरसागरात वास्तव्य करतो. शंख, चक्र, गदा, पद्मधारी त्या नरहरी विष्णूने गळ्यात वैजयंती माला धारण केली आहे. पीतांबरधारी तो विष्णू शरणागतांना इच्छित वस्तू देतो. तो मोठा कृपाळू दयाळू आहे. आता मी पंचमुख गंगाधर अशा शंकराला वंदन करतो. साक्षात जगन्माता पार्वती त्यांची पत्नी आहे. तोच या जगाचा संहार करतो म्हणून त्याला स्मशानवासी म्हणतात. व्याघ्रचर्म परिधान केलेल्या, सर्वांगावर सर्प धारण केलेला त्या शंकराला मी वंदन करतो. ज्याच्या मुखातून वेद निर्माण झाले त्या सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाला मी वंदन करतो. सर्व देव, यक्ष, गंधर्व, किन्नर, सिद्ध, साध्य, सर्व ऋषीमुनी, पराशर, व्यास, वाल्मिकी इत्यादी सर्वांना मी नमस्कार करतो. माझ्याजवळ कवित्व नाही, ग्रंथरचना कशी करतात ते माहीत नाही, मला मराठी भाषा नीट येत नाही, मला शास्त्रज्ञान नाही, म्हणून आपण सर्वांनी माझ्यावर कृपा करावी, माझ्या या ग्रंथलेखनास सर्वतोपरी मदत करावी. अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझ्या आईवडिलांना, पूर्वजांना नमस्कार करतो.
आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मास आलेले सायनदेव हे आमचे मूळ पुरुष. साखरे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचा पुत्र देवव्रत, देवव्रतांचे पुत्र गंगाधर हेच माझे वडील. अश्वलायन शाखेचे कश्यप गोत्रात जन्मास आलेल्या चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई. माझा पिता गंगाधर, ते सदैव श्री गुरूंचे ध्यान करीत असत. म्हणून मी माझ्या नावात माझ्या पित्याचे नाव गोहून सरस्वती गंगाधर असे स्वतःचे नाव धारण केले. श्री गुरूंचे सदैव ध्यान करणाऱ्या सर्व साधू संतांना, संन्यासी, यती, तपस्वी या सर्वांना माझा नमस्कार. मी या सर्वांना प्रार्थना करतो की मी अल्पमती आहे, माझे बोबडे बोल गोड मानून घ्या. पूर्वीपासून आमच्या कुलावर श्री गुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली. ते म्हणाले, तू आमचे चरित्र कथन कर, त्यामुळे तुझ्या वंशाला धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. गुरूंची आज्ञा मला प्रमाण आहे. ती आज्ञा म्हणजे प्रसन्न झालेली कामधेनूच. श्री गुरूंच्या आशीर्वादाने माझा ग्रंथ सिद्धीला जाईल अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे. श्री नृसिंह सरस्वती हे त्रयमूर्ती श्री दत्तात्रेयांचा अवतार आहेत. त्यांचे चरित्र अगाध आहे, अपार आहे. त्यांचे वर्णन कोण करू शकेल? परंतु प्रत्यक्ष श्री गुरूंनी मला आज्ञा केल्यामुळे मी ते सांगत आहे. ज्याला पुत्रपौत्राची इच्छा असेल त्याने या चरित्राचे नित्य श्रवण पठण करावे. जो या चरित्राचे श्रवण पठण करील त्याच्या घरी लक्ष्मी नित्य वास्तव्य करेल. त्याला सर्व प्रकारची ऐश्वर्य प्राप्त होतील. श्री गुरुकृपेने त्याला रोगराईची बाधा होणार नाही. पूर्ण श्रद्धेने या चरित्राचे 7 दिवस पारायण केले असता सर्व प्रकारची बंधने नष्ट होतील. अशी ही परमपुण्यदायक कथा मी सांगत आहे. श्रोते हो, मी सांगतो यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. आम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. आपणही एकाग्र चित्ताने हे चरित्र श्रवण करून अनुभव घ्या. मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. भोजन केल्यानंतर पोट भरल्याच्या तृप्तीचा डेखर येतो, त्याप्रमाणे हे मी स्वानुभवातून बोलत आहे. ऊस दिसावयास काळा व वाकडा असेल तरी त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो. कावळ्याच्या विष्ठेतून बीजाचा प्रसार होतो आणि त्यातून पिंपळ उगवतो हे लक्षात घ्या. श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनूच आहे. त्याचे श्रवण केले असता मनुष्याला परमज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून श्रोते हो, आपण लक्षपूर्वक ऐका. श्री गुरु नृसिंह सरस्वती गाणगापूर क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली. त्या क्षेत्री श्री गुरूंचे कायमचे वास्तव्य असल्याने असंख्य लोक गाणगापूर क्षेत्री तीर्थयात्रेला सतत जात असतात. तेथे जाऊन श्री गुरूंची आराधना केली असतात मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. अनेकांनी हा अनुभव घेतला आहे. नामधारक नावाचा एक भक्त सदैव श्रीगुरूंचे चिंतन करीत असे. एकदा त्याला श्रीगुरु दर्शनाची तीव्र ओढ लागली, म्हणून तो तहान भूक विसरून गाणगापुराकडे निघाला.
आता एकतर श्रीगुरूंचे दर्शन तरी घेईन, नाहीतर या नश्वर देहाचा त्याग करीन, असा निर्धार करून तो श्रीगुरूंचे स्मरण करीत जात होता. तो मनात श्रीगुरूंना आळवीत होता. अहो गुरुदेव, लोखंडाला परिसस्पर्श होताच त्याचे सुवर्ण होते असे म्हणतात. आपले नाम परिस आहे, ते माझ्या हृदयात सदैव आहे. असे असता मला इतके दुःख का बरे भोगावे लागते? परिसस्पर्शाने जर लोखंडाचे सोने झाले नाही तर दोष कोणाचा? हे लक्षात घेऊन माझ्यावर कृपा कर. अहो गुरुदेव, आपण कृपावंत आहात, परमदयाळू आहात, सर्वांच्यावर आपण कृपा करता. मग माझ्याबद्दल आपणास दया का बरे येत नाही? आपण मला दर्शन दिले नाहीत तर मी कोठे कुणाकडे जाऊ? अशा प्रकारे अत्यंत व्याकुळ झालेला तो नामधारक पुन्हा पुन्हा श्रीगुरूंची आळवणी करीत होता. अहो गुरुदेव, कलियुगात श्रीगुरू हेच श्रेष्ठ आहेत. ते कृपासिंधू आहेत. भक्तांचे कृपासिंधू भक्तांचे रक्षण करते आहेत. ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचन आहे. आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा. हे दयासागरा, मला भावभक्ती माहीत नाही, माझे मन स्थिर नाही. तुम्ही कृपासागर आहात, माझ्यावर कृपा करा. आई आपल्या बाळाला कधी दूर ठेवते का? तुम्ही तर माझे माता, पिता, सखा, बंधू आहात. परंपरेने तुम्हीच आमची कुलदेवता आहात. माझ्या वंशा परंपरेने आपली भक्ती चालली आहे, म्हणून मी सुद्धा तुमचेच भजन पूजन करीत आहे. हे नरहरी, माझे दैन्य दारिद्र्य दूर करा. तुम्हीच अखिल विश्वाचे पालनपोषण करते आहात. सर्व देवांचे तुम्हीच दाते आहात. मग तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाकडे काय मागणार? तुम्ही सर्वज्ञ आहात असे पुराणे सांगतात. मग माझ्या मनातील दुःख तुम्हाला समजत नाही का? बाळाला काय हवे आहे हे त्याच्या आईला लगेच समजते. मग मला काय हवे हे तुम्हाला समजत नसेल का? घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर मला सांगा, दैत्य बलीने संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिली, त्याला तुम्ही पाताळ लोकात पाठविले. तुम्ही श्रीरामावतारात विभीषणाला लंकेचे राज्य दिले, त्याने तुम्हाला काय दिले? ध्रुवाला तुम्ही अढळ पद दिलेत, त्याने तुम्हाला काय दिले? श्री परशुराम अवतारी सर्व पृथ्वी निक्षत्रिय करून ब्राह्मणांना दिलीत, त्यांनी तुम्हाला काय दिले? केवळ तुम्हीच या जगाचे पालनपोषण करणारे आहात. मी एक सामान्य मशक तुम्हाला काय देणार? अहो, साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरीत आहे. असे असताना तुम्ही माझ्याकडे काय मागता आणि मी तरी काय देणार? लहान बाळाला दूध पाजणारी आई त्याच्याकडे काय मागते? काहीच नाही. आधी देऊन मग देणाऱ्याला दाता असे कसे म्हणता येईल? सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो व मग त्याचा मोबदला देतो. याला दातृत्व म्हणत नाहीत. मेघ जलवृष्टी करून तळी विहीर पाण्याने भरतो, पण तो त्याबद्दल काहीच मागत नाही, कुणाचीही सेवा घेत नाही. आता सेवेबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी अनेक वर्ष तुमची मनोभावे सेवा केली आहे. म्हणजे आमचे वडिलोपार्जित सेवारूपी धन तुमच्याकडे आहे. त्या बदल्यात तुम्ही माझा सांभाळ करा.
तुम्ही असे केले नाहीत तर मीही हे सर्व संतांना सांगून तुमच्याकडून इष्ट ते जिंकून घेईन. खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही. मग माझ्याविषयी असे कठोर का वागत? मी तुमचा दासानुदास आहे. प्रल्हादासारख्या दैत्याचे तुम्ही कैवारी झालात, मग तुम्हाला माझी दया का येत नाही? मी असा कोणता अपराध केला म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही? आई रागावली तर बालक पिताकडे जातो, पण पिता रागावला तर तो आईच्या कुशीत शिरतो. अहो गुरुदेव, तुम्हीच माझे आईवडील आहात, मग मी कोणाकडे जाऊ? तुम्ही अनाथ रक्षक आहात, म्हणून तुम्हीच माझे रक्षण करा. माझ्या बोलण्याने पाषाणालाही पाझर फुटेल, मग माझ्याविषयी तुम्हाला करुणा काय येत नाही? त्या नामधारक शिष्याने अशी परोपरीने विनवणी केली असता कृपाळू गुरुनाथ त्याच्याकडे धावत आले. श्री गुरु येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. त्याचे मन शांत झाले. त्याने आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणांवरील धूळ झाडली. डोळ्यातील आनंद अश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घातले. त्यांची आपल्या हृदय मंदिरात स्थापना करून यथाविधी पूजा केली. त्याच्या हृदयात श्रीगुरु स्थिर झाले. अशा प्रकारे श्रीगुरु आपल्या भक्तांच्या हृदयात वास्तव्य करतात. त्यामुळे सरस्वती गंगाधरला अतीव संतोष होतो. अशा रीतीने श्रीगुरुचरित्रामृतातील मंगलाचरण नावाचा अध्याय पहिला समाप्त. मित्रांनो, आज इथे गुरुचरित्र पारायणाचा पहिला अध्याय संपला असला तरीही खरं सांगायचं झालं तर आज इथूनच आपल्या जीवनात गुरुकृपेचा खरा प्रारंभ झाला आहे. कारण गुरुचरित्र हा केवळ ग्रंथ नाही, तो शब्दांमधून वाहणारा गुरूंचा श्वास आहे. तो प्रत्येक ओळीमधून आपल्याशी बोलतो आणि प्रत्येक अध्यायातून आपल्याला अंतर्मुख करतो. मित्रांनो, दत्तगुरू म्हणजे कोण? ते केवळ तीन मुखांची मूर्ती नाही. दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित तेज, ज्ञान, वैराग्य आणि करुणेचा महासागर आणि कलियुगात चालत फिरत आलेली ईश्वराची कृपा. ज्या घरात दत्तनामाचा उच्चार होतो त्या घरात नकारात्मकता थांबत नाही. ज्या मनात दत्तगुरूंची आठवण असते त्या मनाला भीती स्पर्शही करत नाही. दत्तगुरू जे मागणाऱ्याला न मागताही देतात, जे रडणाऱ्याचं अश्रू पुसण्याआधीच त्याच्या दुःखाचं कारण नष्ट करतात. मित्रांनो, असं म्हटलं जातं की आईवडील जन्म देतात, पण guru जीवन देतात. दत्तगुरू हे असे guru आहेत जे शिष्य निवडत नाहीत, तर ज्यांच्या नशिबात असतं त्यांनाच ओढून स्वतःकडे घेतात. आज आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. हे काही योगायोग नाही, हे तुमच्या आयुष्यातील पुण्यफळ उदयाला आल्याचं चिन्ह आहे. कारण ज्याचं भाग्य जागृत होतं त्याच्याच कानावर दत्तगुरूंची कथा पडते आणि ज्याच्या जीवनात परिवर्तन होणार असतं त्यालाच गुरुचरित्र ऐकण्याची ओढ लागते. मित्रांनो, दत्तगुरू म्हणजे भुकेल्यासाठी अन्न, भयभीतासाठी धैर्य आणि हरवलेल्यासाठी मार्ग. दत्तगुरू म्हणजे तुटलेल्या मनासाठी आधार, कोलमडलेल्या संसारासाठी आशा आणि अंधारलेल्या आयुष्यासाठी प्रकाश. जिथे कुठे अन्याय होतो तिथे दत्तगुरू उभे राहतात. जिथे कुठे भक्त हतबल होतो तिथे दत्तगुरू हात धरतात.
कधी ते भिकाऱ्याच्या रूपात भेटतात, कधी संताच्या वेशात, तर कधी अनोळखी प्रवाशाच्या रूपात आणि काम पूर्ण झाल्यावर अदृश्य होऊन जातात. मित्रांनो, दत्तगुरू कधी सांगत नाहीत की मी मदत केली. ते फक्त परिस्थिती बदलतात आणि भक्ताला कळतही नाही की चमत्कार कधी झाला. आज जर तुमचं मन शांत झालं असेल, आज जर कथा ऐकताना डोळे भरून आले असतील, आज जर कुठेतरी आतून हलकं वाटत असेल, तर समजा दत्तगुरूंनी तुमच्यावर कृपा केली आहे. कारण दत्तकृपा शब्दात सांगता येत नाही, ती फक्त अनुभवता येते. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण म्हणजे देवाला विनवणी नाही, तर गुरूंच्या चरणी समर्पण आहे. ज्यांनी श्रद्धेने एक अध्याय ऐकला त्यांनी प्रत्यक्ष गुरूंच्या पायांवर मस्तक ठेवलं असं समजावं आणि जो शेवटपर्यंत ऐकतो तोच गुरुकृपेचा पूर्ण फळाचा अधिकारी होतो. म्हणूनच आजचा हा पहिला अध्याय फक्त सुरुवात आहे, खरा प्रवास अजून पुढे आहे. पुढील अध्यायांमध्ये आपण गुरूंची माहिती, त्यांची करुणा, त्यांची लीला आणि भक्तांच्या जीवनात घडलेले चमत्कार हे सर्व अनुभवणार आहोत. मित्रांनो, दत्तगुरू कधी आपल्याला श्रीमंत करत नाहीत, पण गरिबीची भीती काढून टाकतात. ते कधी संकट टाळत नाहीत, पण संकट सहन करण्याची शक्ती देतात आणि हीच खरी गुरुकृपा आहे. आज या अध्यायाच्या समाप्तीला मी दत्तगुरूंच्या चरणी एकच प्रार्थना करतो. हे गुरुदेव, ज्यांनी ही कथा श्रद्धेने ऐकली त्यांच्या घरात शांतता नांदू दे, त्यांच्या मनातील दुःख दूर होऊ दे आणि त्यांच्या जीवनात योग्य मार्ग दिसू दे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की दत्तगुरूंच्या कृपेचा हा प्रवास तुम्हाला सोडायचा नाही, तर उद्याचा अध्याय नक्की ऐका. कुठेही जाऊ नका. आपल्या या पवित्र पारायणात आमच्यासोबत जोडून रहा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव महाराज की जय. आणि हा गुरुकृपेचा प्रवास दररोज तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण गुरुचरित्र पारायणाचा एकही अध्याय चुकवू नका. हा फक्त ऐकण्याचा नाही, तर जीवन बदलण्याचा प्रवास आहे.